Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे 7 वाजलेले आहेत. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आज आहे शनिवार. तर आईला शनिवार असतंय, त्याच्यामुळं मी आज लवकरच आंघोळ केली, कारण स्वयंपाक वगैरे करावं लागतंय त्याच्यामुळं. तर आमचं पिल्लू पण उठलेलं आहे आणि आता मला करायचं आहे डब्बा सुमितसाठी. आणि आमचे मिस्टर तर 6 वाजताच गेलेत, आज लवकरच गेलेत. आणि चला मग आता करूच स्वयंपाक. बाहेर तर आभाळ पण आलेले, पाऊस पण येते का काय माहीत आता. आणि आम्हाला तर मंदिरात जायचं आहे. ए ए ए पोगडे, ए पोगडे, काय व्हायलंय तुला? आ धर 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 धर, पाजलं होतं. धरा धरा. कोणता घातलाय गाऊन? बघायला लागली माझ्याकडं. कोणता घातलाय मम्मीने गाऊन? गाऊनकडे लय लक्ष असतं हिचं, गाऊनकडेच लक्ष आहे तिचं. पिल्लू मीच आहे. तर इथं गवारीच्या शेंगा टाकल्यात भाजायला आणि इकडं दूध ठेवले गरम व्हायला. तर आता झालेला आहे माझा स्वयंपाक. इकडे केलेली आहे गवारीची भाजी. ह्या रात्रीच्या चपात्या त्या तव्यावर टाकल्यात आणि इकडं आहेत ताज्या चपात्या. इकडं आईला पाणी ठेवले आणि इकडं आबाला चहा आणि चपाती द्यायची आता. धरा. आणि इकडे करायची आता पूजा. तर माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि आमच्या पिल्लूला पण आंघोळ घालून झालेली. हो की? कसं कसं करते तू माहित का? इकडे झालेली आहे पूजा. झोपायचं सोडून काय चालू आहे तुझं? काय चालू आहे तुझं झोपायचं सोडून? आंघोळ घातली ना तुला आताच? लय तिला जोर येत आहे पाण्यात टाकलं की. तर आता सगळं काम वगैरे झालेले आहेत आणि आता आम्ही निघालेलो आहोत. आमचं पिल्लू पण उठलंय लगेचच. बंपी आमचा. बाबू बाबू, खुशी खुशी तो देखो, खुशी तो देखो. कसं हे पसरवलंय? कसं पसरवलं सी काजळ तू?
आता गाल.
वागड्या गाल ओढून बघ, गाल ओढलेत म्हणून तुझे. बघ, चालायचं बाहेर? नॉक टू नॉक चलायचं का बाहेर? बाहेर चलायचं का? चल उठ पिल्लू, चलायचं बाहेर, बाहेर चलायचं. कसं तयार झालंय वाव माझ्या. चला, घेतलं ना सगळं? तर आता आम्ही होतो रिक्षामध्ये. तर आमचं पिल्लू बसलं होतं रिक्षात. आम्ही दोघी जण इकडे बसलो होतो आणि आई, आबा आणि आबा समोर बसले होते आमच्या. 6 सीटरने गेलो होतो आम्ही. तर आता चाललो आम्ही चालत.
तर आज आम्ही आलो होतो शनी मंदिरमध्ये. तर आज शनिवार होता, आईला शनिवार असते श्रावण महिन्यातला, त्याच्यामुळं शनी मंदिरामध्ये आलो होतो. तर आमच्या घरापासून फक्त किती 2-3 किलोमीटर असेल, तर तेवढ्यासाठी त्यांना रिक्षाने यावं लागेल.
जायचं आपल्याला मंदिरात पिल्लू.
मिस्टर तर काही नव्हते, त्यांनी सुट्टी आज नव्हती घेतली, त्यांना म्हणलं होतं पण त्यांना नाही जमलं आज, त्याच्यामुळे आम्ही तिघंजणच आलो होतो. तर आई इकडं आता पूजेचं प्लेट घ्यायला होत्या. <clears throat> पूजेच्या प्लेटामध्ये नारळ, ते एका पानाची काय म्हणतात त्याला हार एक होता आणि फुलं एक होते, फुलं, खडी साखर आणि मीठ, तर एवढं सगळं होतं. ती आम्ही प्लेट घेतली होती, 70 रुपयाला प्लेट दिली होती. तेल वगैरे पण होतं, तेल होतं, उदबत्ती होती. तर हे घेऊन आम्ही आता आलो होतो आतमध्ये.
चला.
आतमध्ये आई आणि आबा इथं दोघं जण करायले होते पूजा.
मारू फिरू. मोबाईल धरायचा आहे तुला. पिल्लू नारळ. आम्ही घरी ये, घरी आलो आम्ही.